रामकृष्ण हरी, shri swami samarth. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या शरीराची रचना वेगवेगळी असते. सामुद्रिक शास्त्रानुसार माणसाच्या शरीराची रचना आणि त्याच्या शरीरावर असलेल्या काही खुणांच्या आधारे कोणत्याही पुरुष किंवा स्त्रीच्या आयुष्याबद्दल आणि त्यांच्या भाग्याबद्दल माहिती मिळवता येते. शरीरावरील काही खुणा व्यक्तीच्या आयुष्यात निर्माण होणाऱ्या काही दुर्मिळ संयोगांबद्दल देखील सांगतात. आज आपण त्या खुणा आणि शरीराच्या त्या भागांबद्दल पाहणार आहोत ज्याचा थेट संबंध व्यक्तीच्या आयुष्यात धनाशी असतो. म्हणजेच तुमच्या भाग्यात धनवान होणे लिहिले आहे की नाही. आजच्या भौतिक जगात धनाची खूप मोठी गरज आहे. धनाची गरज प्रत्येकाला असते, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत. धनाशिवाय ना धर्म करू शकतो ना कर्म. धनाशिवाय आपण भुकेल्या व्यक्तीची भूक देखील भागवू शकत नाही. सामुद्रिक शास्त्रात सांगितलेल्या या खुणा आणि शरीराच्या रचनेच्या आधारे हे समजू शकते की कोणता पुरुष खूप भाग्यवान आहे आणि त्याच्या आयुष्यात धनवान होणे लिहिले आहे की नाही. हे लोक स्वतःसोबतच आपल्या कुटुंबियांसाठी आणि जीवनसाथीसाठीही खूप भाग्यवान ठरतात आणि यांच्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब सुखात जीवन व्यतीत करते. चला तर मग जाणून घेऊ की पुरुषांच्या अंगाची कोणती रचना आणि त्यांच्या शरीरावर कोणत्या खुणा आहेत ज्या त्यांच्या भाग्यवान होण्याचे संकेत देतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, सद्गुणी संततीची प्राप्ती. ज्या व्यक्तीच्या घरी गुणांनी परिपूर्ण संतती जन्माला येते तोही कुठल्याही भाग्यवान पुरुषापेक्षा कमी नाही. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या व्यक्तींच्या घरी संस्कारित आणि आईवडिलांचा आदर करणारी संतती जन्माला येते त्यांचे वृद्धापकाळ सुखमय होते. असे व्यक्ती वृद्धापकाळातही सुख उपभोगतात आणि मृत्यूनंतर परलोक गाठतात. म्हणूनच असे म्हटले जाते की पुत्र सपूत तो धनसंचय, पुत्र कपूत तो धनाचा नाश. म्हणजे जर पुत्र सपूत असेल तर घरात धन साठवण्याची गरज नाही, तो स्वतःच धन कमावून धनवान होतो. पण जर पुत्र कपूत असेल तर साठवलेले धनही नष्ट होते.
नंबर 2, सुकन्या पत्नीचे प्राप्त होणे पुरुषांसाठी खूपच भाग्यवान संकेत मानला जातो. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाच्या मर्यादेचे भान ठेवून काम करते ती सुकन्या असते. ज्या पुरुषांचे लग्न सुकन्या स्त्रीसोबत होते त्यांचे आयुष्य भलेही कमी असेल पण त्याला घरात भरभराट आणि सुख शांती मिळते, नेहमी मिळते. आजकाल चांगला जीवनसाथी मिळणे खूप कठीण झाले आहे. कलयुगाच्या या काळात जर एखाद्या पुरुषाला सुकन्या पत्नी मिळाली तर तो कुठल्याही भाग्यवान पुरुषापेक्षा कमी नाही. नंबर 3, कासवाच्या पाठीसारखी पाठ. ज्या पुरुषाची पाठ कासवाच्या पाठीच्या आकाराची असते तो खूपच धनवान आणि भाग्यवान असतो. ज्या व्यक्तीच्या हाताच्या मध्यभागी तीळ असतो त्या व्यक्तींबद्दल असे म्हटले जाते की त्यांना वाहन सुख आणि समाजात खूप मान सन्मान मिळतो. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या पुरुषांची छाती रुंद आणि नाक लांब असते ते खूप कमी वयातच यश संपादन करतात. जर एखाद्या पुरुषाच्या पायाचा तर्जनी बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर त्याला चांगला जीवनसाथी मिळतो. नंबर 4, छातीवरील केस आणि पायावरील विशेष खुणा. ज्या पुरुषांच्या छातीवर भरपूर केस असतात त्यांना आयुष्यात खूप सुख समृद्धी आणि धन मिळते. असे व्यक्ती स्वभावाने खूप संतुष्ट असतात आणि ते स्वतःसाठी जीवन जगतात. ज्या व्यक्तींच्या पायावर कमळ आणि रथासारख्या खुणा असतात त्यांचे जीवन आनंदाने भरलेले असते. तसेच ज्या पुरुषांच्या हाताला 6 बोटे असतात त्यांचा स्वभाव खूप मेहनती असतो, ज्यामुळे ते आपली आर्थिक परिस्थिती मजबूत करतात आणि त्यांना आयुष्यात पैशांबद्दल कधीच त्रास होत नाही. जर एखाद्या पुरुषाचे पाय मऊ आणि लालसर रंगाचे असतील आणि त्यांचे पाय नेहमी घामरहित असतील तर त्यांना आयुष्यात सुखसुविधा प्राप्त होतात. असे लोक खूप आरामदायी जीवन जगतात. नंबर 5, सर्वात लहान बोटांचा विशेष आकार. जर एखाद्या पुरुषाच्या पायामध्ये सर्वात लहान बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर असे लोक खूपच श्रीमंत असतात.
ज्या पुरुषांची मांडी लांबट, जाडसर आणि मजबूत असते त्यांचे भाग्य नेहमीच त्यांच्या सोबत असते. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांचे खांदे फारसे रुंद आणि मजबूत असतात ते आपले जीवन शांततेने जगणे पसंत करतात आणि असे लोक नेहमी आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवतात. नंबर 6, लहान मान आणि सामान्य मान फारच शुभ मानली जाते. अशा मानेचे लोक ज्यांची मान फारशी लांब नसते ते आपल्या आयुष्यात खूप धन कमावतात. हे लोक आपल्या जीवनात अनेक यश प्राप्त करतात. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांच्या तळहाताचा मध्यभाग उंचवटा घेतलेला असतो ते लोक फार उदार स्वभावाचे असतात आणि कुणालाही मदत करण्यात कधीही मागे हटत नाहीत. असे लोक सुख शांतीने परिपूर्ण जीवन जगतात. नंबर 7, ज्या पुरुषांच्या पायाची सर्वात छोटे बोट त्यांच्या पायातील इतर बोटांपेक्षा मोठे असते असे पुरुष आपल्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता अनुभवत नाही आणि असे लोक खूप धन कमावतात. अशा लोकांवर नेहमीच देवी देवतांचा आशीर्वाद असतो. त्यांच्या जीवनात सुखसुविधांची कधीही कमी नसते आणि ते आपले जीवन अत्यंत आरामात व्यतीत करतात. नंबर 8, ज्या लोकांच्या हातावर शंख, चक्र, गदा, रथ किंवा बाणाचे चिन्ह असते असे लोक आपल्या जीवनात कुठल्या ना कुठल्या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्याचा अधिकार मिळवतात. अशा लोकांना जमीन व इमारतीच्या बांधकामामध्ये खूप यश मिळते आणि त्यांच्या घरी नेहमी लक्ष्मीचे वास्तव्य असते. नंबर 9, ज्या पुरुषांच्या हातात त्रिकोणाचे चिन्ह असते ते आपल्या घराण्याचे नाव उज्ज्वल करतात. असे लोक सुखसुविधांनी समृद्ध असतात आणि त्यांचा स्वभाव अत्यंत आनंदी असतो, ज्यामुळे सर्वजण त्यांच्याकडे आकर्षित होतात. हे लोक आपला वंश परंपरा उज्ज्वल करतात. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी नेहमी वास्तव करते आणि त्यांच्या भाग्यात राजयोग लिहिला जातो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींच्या पायावर तीळ असतो ते खूपच भाग्यवान असतात आणि राजाप्रमाणे आपले जीवन जगतात. असे लोक विलासी वस्तूंचा लाभ घेतात. नंबर 10, ज्या पुरुषांचे डोके गोलसर असते आणि कपाळ रुंद असते ते खूप प्रभावशाली असतात आणि आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या सुख देण्याचा प्रयत्न करतात.
ज्या पुरुषांचे डोळे निळ्या कमळाप्रमाणे सुंदर दिसतात आणि गुडघ्यापर्यंत लांब हात असतात ते आपल्या आयुष्यात सुखाचा उपभोग घेतात. अशा लोकांच्या हातात यश असते आणि हे लोक जे कोणतेही काम हाती घेतात त्यात यशस्वी होतात. नंबर 11. ज्या पुरुषांची छाती रुंद आणि मजबूत असते, ज्यांची नाभी खोलवर असते आणि पाय मऊ व गुलाबी असतात, असे पुरुष प्रेमाच्या बाबतीत खूपच त्यांना त्यांच्या पत्नीपासून सर्व प्रकारचे सुख मिळते आणि त्यांचे जीवनसाथीशीही नाते नेहमीच गोड राहते. त्यांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखमय असते. त्यांच्या आयुष्यात रोमांसला विशेष स्थान असते आणि ते आपले जीवन पूर्ण आनंद आणि समाधानाने जगतात. नंबर 12. स्वस्थ शरीर आणि मन हे चांगल्या भाग्याचे सर्वात मोठे लक्षण आहे. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की भाग्यवान होण्याचे पहिले लक्षण म्हणजे तुमचे शरीर नेहमीच निरोगी राहणे, कारण निरोगी शरीरामध्ये जीवनाचे अनंत सुख आहे. जर व्यक्ती नेहमी आजारी राहिला तर तो धन कमवू शकेल ना आपल्या संपत्तीचा आनंद लुटू शकेल. ज्यांचे शरीर नेहमी स्वस्थ राहते त्यांनी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजले पाहिजे. नंबर 13. स्थिर उत्पन्न हे भाग्यवान होण्याचे खूप मोठे लक्षण मानले जाते. जर तुमच्याकडे अचानक कोणत्या मार्गाने खूप पैसा येतो आणि त्यामुळे तुमचे स्थिर उत्पन्न सुरू होते तर हे समजावे की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे. कारण ज्या व्यक्तींना पैसा मिळतो पण तो टिकत नाही त्यांनी हे मानले पाहिजे की ते खरोखरच भाग्यवान नाहीत. असे यासाठी होते की त्यांनी कुठेतरी चुकीचे काम केलेले असते, ज्यामुळे माता लक्ष्मी नाराज झालेल्या असतात. जर तुम्हाला वारंवार नोकरी बदलावी लागत असेल तर हे देखील एक संकेत समजावे की तुमच्याकडून काहीतरी चूक झाली आहे. याच कारणांमुळे माता लक्ष्मी तुम्हाला तुमच्या कामांमध्ये अडचणी निर्माण करत आहेत. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. shri swami samarth. Ramakrishna Hari. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.